हत्येचे विदारक फोटो समोर आल्यानंतर सोशल मीडियात नामदेव शास्त्री सानप यांच्यावर टीकेची झोड उठवली गेली. काय आहे त्यामागचं कारण पाहूया.
हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं?
त्यांची मानसिकता तपासा.
आज त्यांनी उत्तर द्यावं महाराष्ट्राला की त्यांची हे चित्र बघून, हे फोटो बघून काय मानसिकता आहे.
पाशवी वृत्तीच्या ज्या मारेकऱ्यांच्या मानसिकतेची कणव महंत नामदेव शास्त्री सानपांना आली होती, आज त्याच लोकांच्या क्रूर कृत्यानंतर नामदेव शास्त्रींच्या मानसिकतेवर प्रश्न विचारले जातात. काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंनी भगवानगडावर जाऊन आशीर्वाद घेतला, तेव्हा हत्येच्या 1.5-2 महिन्यानंतर शास्त्रींनी मुंडेंना पाठिंबा जाहीर केला. मात्र ते करत असताना मारेकऱ्यांना देशमुखांची हत्या का करावी वाटली याची मानसिकता माध्यमांनी का समजून घेतली नाही, असा धक्कादायक प्रश्न शास्त्रींनी विचारला होता. नामदेव शास्त्रींच्या या वक्तव्यात कुतर्काबरोबरच तथ्यांचा देखील अभाव होता. जो वाद दोन गावांमधल्या लोकांमध्ये झाला त्याला शास्त्रींनी एका गावाचं भांडण ठरवलं. वाद खंडणीसारख्या गंभीर प्रकाराचा असूनही त्याला स्थानिक म्हणून संबोधलं. मारेकऱ्यांविरोधात जमाव आक्रमक होण्याआधी आरोपींनी पवनचक्कीत मारहाण आणि शिवीगाळ केली हे शास्त्रींनी सांगितलं नाही. आणि ज्या कुटुंबानं पोरगा, नवरा, बाप, भाऊ गमावला, ज्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, त्यांच्याबद्दल चकार शब्दही न काढणाऱ्या शास्त्रींना हैवानांच्या मानसिकतेची दखल घ्यावी वाटली.
मला अजूनही मीडियाला एक विचारावंसं वाटतं की ज्या लोकांनी हे प्रकरण केलं, निगरून हत्या केली, त्यांची मानसिकता का बिघडली ही मीडियाने का नाही दाखवलं?
आता तुमची मानसिकता काय होती? अरे पाणी मागतोय तर त्याच्यात लघवी केली जाते. त्या महंतांनी, नामदेव शास्त्रींनी आता प्रतिक्रिया द्यावी ना, म्हणाव ना आता धनंजय मुंडेवर अन्याय होतोय. अरे तुम्ही आजही या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून तुमच्याकडं दयाची थोडी सुद्धा व्याख्या नाही, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं? त्यांना असणारं ते लाज वाटली पाहिजे अशी स्थिती गंभीर झालेली. ठिकाणी आम्हाला दुर्दैव वाटतं की एका संतांनी असं भाष्य केलं, उडी घेतली आणि ह्या क्रूर लोकांना पाठबळ दिलं. आज त्यांनी उत्तर द्यावं महाराष्ट्राला की त्यांची हे चित्र बघून, हे फोटो बघून काय मानसिकता आहे.
संतोष देशमुख शेवटच्या घटका मोजताना ज्या जल्लादांनी पाणीही नशीब होऊ दिलं नाही, देशमुखांच्या ज्या कोवळ्या पोरांच्या संवेदना ज्यांनी जाणल्या नाहीत, त्या शास्त्रींना मात्र धनंजय मुंडेंनी हाती लावलेल्या सलाईंच्या वेदना झाल्या.
घर फुटलं तेव्हा धनंजयने भरपूर सोसलेले आहेत. तिथून पुढं उंच उडान घेत असताना पुन्हा गेल्या 53 दिवसापासून त्याची मानसिक अवस्था किती आहे. जरी तो आज इथे आलेला आहे तर तुम्ही त्याच्या हाताला पहा, सलाईन लावलेलं आहे. किती सहन करावं एखाद्या माणसाने, जाणीवपूर्वक त्रास दिला. मला धनंजय, मी काल धनंजयला बोलता बोलता ह्या गोष्टी बोललो की आमच्या क्षेत्रात इतका त्रास सहन करणार असता तो मोठा संत झाला असता.
नामदेव शास्त्रींचं अध्यात्मातलं कार्य सदैव वंदनीयच आहे. त्यांनी ज्ञानेश्वरांच्या विश्व स्वधर्म सूर्य पाहो या विचाराचा जागर केला. विवेचनानं संत परंपरेच्या भागवत धर्माचा झेंडा उंचावत ठेवला. मात्र जेव्हा केव्हा पुढच्या पिढ्या गुगलवर नामदेव शास्त्री सर्च करतील तेव्हा तेव्हा तुम्ही कधी काळी क्रूर कर्म्याच्या मानसिकतेची वकिली का केली होती हा प्रश्न काळाच्या पटावरून कधीच मिटणार नाही.